दिनांक 17 मार्च 2025 ला राजे छत्रपती शिवाजी महाराज जयंती सोहळा तिथीनुसार रक्तदान व मोफत आरोग्य शिबिर कार्यक्रमाचे आयोजन. आई तुळजाभवानीच्या आशीर्वादानं महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तिथीनुसार वंदनीय बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर श्री आनंद दिघे साहेब यांच्या प्रेरणेनं घेऊन महाराष्ट्राचे आदरणीय नेते माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, आपल्या सर्वांचे लाडके भाई माननीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब, माननीय मंगेशजी चिवटे साहेब, माननीय श्री रामहरीजी राऊत यांच्या मार्गदर्शनामध्ये वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष पूर्व विदर्भ व विशेष सहकार्य नागपूर शहर व जिल्ह्यातील वैद्यकीय मदत कक्षाचे सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी, वैद्यकीय दूतद्वारे दिनांक 17 मार्च 2025 रोजी सोमवारी सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत भव्य रोग निदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये डॉक्टरद्वारे हेल्थ चेकअप, त्याचबरोबर मोफत औषधी, मोतीबिंदूचं ऑपरेशन व इतर ऑपरेशन यासाठी उपमुख्यमंत्री सहाय्यता निधी, आयुष्मान योजना तसेच महात्मा ज्योतिबा फुले योजना उपलब्ध होईल. त्याचबरोबर दिव्यांगग्रस्त, दुर्घटनाग्रस्त नागरिकांना लागणारे साहित्य मोफत वाटप होतील. या रोगनिदान शिबिरात जनरल तपासणी, नेत्र तपासणी, दंत तपासणी, रक्तदान होणार आहे. आपण व आपल्या कुटुंबातील अथवा शेजारी आपले नातेवाईक यांना पण या शिबिरासाठी कळवा, जेणेकरून आपल्या सहकार्यामुळे रुग्णसेवा ही ईश्वर सेवा. आपल्यामार्फत गरजूंना या शिबिरामध्ये घेऊन या अथवा आपली जबाबदारी म्हणून कळवा. मुख्य आयोजक तथा निवेदक प्रवीण लता बालमुकुंद शर्मा, वैद्यकीय मदत कक्ष पूर्व विदर्भ प्रमुख. मोबाईल नंबर 9850735107 आणि 9881040473. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी निखिलेश सर, मुख्य पत्रकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.